ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्या पक्षाचे प्रमुख प्रफुल्ल पटेलजी छगन भुजबळजी सुनील तटकरेजी बाबा सिद्दीकीजी अनिल भाईदास पाटील वाय पी त्रिवेदी नरहरी जिरवाळ रुपाली चाकणकर समीर भुजबळ प्रमोद हिंदोराव सगळे उपस्थित असणारे प्रवक्ते सर्व मान्यवर आजी माजी सन्माननीय पदाधिकारी मुश्ताक अंतुले अंतुले साहेबांच्याबरोबर आलेले त्यांचे सगळे सहकारी पत्रकार मित्र बंधू भगिनीन माया तरुण मित्रांनो मित्रांनो मला थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो कारण एक फॉर्म भरायचा होता मावळचा आणि तो फॉर्म भरून मला इकडे यावं लागलं त्याच्यावर थोडासा वेळ लागला, लागला। राष्ट्र मी सुरुवातीलाच मुश्ताकभाई अंतुले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं तसंच ऍडव्होकेट विलासराव नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल मनापासून स्वागत करतो आणि मी त्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपण सगळेजण मिळून निश्चितपणे जो काही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे विचारधारा आहे ती पुढे नेण्याचं काम चव्हाण साहेबांनी जो विचार आपल्या सगळ्यांच्या करता सोडलेला आहे तो विचार पुढं नेण्याचं काम आपण सगळेजण करू आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रकाशित करण्यात आलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ही जसा पहिला टप्पा झालेला आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी मतदानाचा होईल एकूण साठ टप्प्यामध्ये देशात मतदान होणार आहे आपल्या राज्यात पाच फेजमध्ये होणार आहे त्या जाहीरनाम्याचं प्रकाशन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं सा जाहीर करतो या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं तरुण मित्रांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत देखील करतो राष्ट्रासाठी राष्ट्रवादी या संकल्पनेवर आधारित या जाहीरनामा तयार करण्यात आलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विकसित भारत भारतासाठीची भूमिका स्पष्ट करणारा हा जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये सार्वजनिक सेवा असेल पायाभूत सुविधा प्रकल्प सह आर्थिक प्रगतीचा संकल्प यामध्ये देखील व्यक्त करण्यात आलेला आहे एक गोष्ट खरी आहे कदाचित मागाशी काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितली पण असेल की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीपराव वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमलेली होती आणि त्यांनी हा जाहीरनामा केलेला आहे दिलीपराव व पाटील साहेब सध्या पुण्यामध्ये रुग्णालयामध्ये उपचार घेत असले तरी त्यांनी हा जाहीरनामा करत असताना या संदर्भातल्या समितीला सतत मार्गदर्शन केलं त्याबद्दल दिलीपरावांचं पण आणि त्या समितीमध्ये असणाऱ्या सर्व सन्मान्य सदस्यांचं देखील मी मनापासून त्यांनी एक चांगला जाहीरनामा करता तयार केला त्याबद्दल त्यांचा आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो राज्यातल्या सर्व समाज घटकांना ज्याला आपण म्हणतो अठरा पगड जाती बारा बोलूते दार यांचा विचार करणारा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला एक चालना देणारा देशाच्या राज्याच्या विकास प्रक्रियेला पुढं नेणारा अशा प्रकारचा हा जाहीरनामा आहे या जाहीरनाम्यातली काही ठळक वैशिष्ट्य मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तसंच द्यावा तसंच त्याकरता मी पाठपुरावा करणार तसंच आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न द्यावं शेतकऱ्यांना एम एस पी ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी असली पाहिजे अपारंपिक अपारंपारिक वीज निर्मिती आज खऱ्या अर्थाने पर्यावरणाचा समतोल साधायचा असेल आणि हे जे काही ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे त्याला कुठेतरी थोपवायचं असेल तर आपण ह्या अपारंपरिक वीज निर्मितीला आणि मग त्याच्यामध्ये सोलर असेल बाकीच्या अपारंपरिक वीज निर्मितीमध्ये मोडणारे युनिट असतील उद्योग असतील त्याला प्राधान्य कृषी पीक विम्याला व्याप्तीत विम्याच्या व्याप्तीत वाढ शेतकरी सन्मान निधी भरीव अशा प्रकारची वाढ मुद्रा योजने कर्ज मर्यादित वाढ जात निहाय जनगणना हा प्रश्न आपल्या देशात आपल्या राज्यात बरेच जण त्याच्याबद्दल बोलतात परंतु अजूनपर्यंत जात हे जनगणना होऊ शकली नाही उर्दू शाळांना सेमी इंग्रजीचा दर्जा वनक्षेत्रात पाण्याचे साठे निर्माण व्हावेत यासाठी योजना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी पाठिंबा ही या, या, या जाहीरनाम्यातली ठळक अशा प्रकारची वैशिष्ट्य आहेत सविस्तर यादी तुम्हाला त्या ठिकाणी मिळेलच ग्रामविकासाची पंचसूत्री त्याच्यामध्ये आरोग्य शिक्षण स्वच्छता पर्यावरण आणि रोजगार ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ग्रामविकासाची पंचसूत्री आहे त्यानुसार आम्ही सगळेजण काम करू पाहतोय यावर्षी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आम्ही महायुतीचे घटक म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधानांना त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवतोय आणि मोदीजींच्या नेतृत्वामुळेच आपला विजय मोठ्या प्रमाणावर निश्चित आहे त्यांना देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही जनतेच्या समोर जाऊन मतं मागतोय पंतप्रधान मोदीजी एनडीएचा आघाडीचा एक आत्मविश्वासू चेहरा म्हणून बरेच जण तिचा बघतात देशाकडे सक्षम नेतृत्व आहे त्यांच्याबद्दल देशवासियांच्या मनात आपुलकी आहे प्रेम आहे श्रद्धा आहे आणि अपार विश्वास आहे आज विरोधी पक्षात असा एक देखील चेहरा तुम्हाला पाहायला मिळणार नाही जो मोदीजींशी स्पर्धा करू शकेल आणि त्यांच्यासमोर उभा राहू शकेल महाराष्ट्र आणि देशात हे जे काही मतदान झालंय तर कालच मी विदर्भला वर्धा अमरावती नागपूरच्या परिसरामध्ये होतो मतदान टक्केवारीनं कमी झालेलं आहे त्याला काही कारण आहेत त्याच्यामध्ये प्रचंड उष्णता इतकं दुपारचं गरम त्या ठिकाणी होतय आणि बऱ्याच अंशी बहुतेक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बूथ वाईज जे सांगण्यात आलेलं होतं की बाबा तुम्ही तपासा समजा एखाद्या बूथ केंद्राचं मी प्रमुख आहे माझ्याबरोबर बरोबर पंचवीसची टीम आहे तर मला चाळीस चाळीस मतदारांची जबाबदारी त्या प्रत्येकावर होती तो खरंच तिथं आहे का बाहेरगावी गेलाय का त्याच्यामध्ये त्याचं स्वतःचं नाव मतदार यादीत तिथंच आहे का मला नागपूरची काही मंडळी काल सांगत होती की आमचे लोक जायची आणि त्यांचं नावच त्या बूथ केंद्रावर नसायचं ह्या ज्या काही गोष्टी झाल्या त्याचाही फटका मतदानाच्या टक्केवारीवर बसला हे नाकारता येणार नाही आणि त्याच्याचबरोबर हे उष्णतेचं नैसर्गिक संकट या गोष्टी प्रकर्षाने तिथं जाणवल्या त्याच्यात पुढं असं होऊ नये म्हणून प्रयत्न सगळेच राजकीय पक्ष करतील कारण सगळ्यांनाच वाटतं की जास्तीत जास्त मतदान व्हावं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिले आपल्याला दिलेला त्या अधिकाराचा प्रत्येक भारतवासियांनी प्रत्येक नागरिकांनी अधिकार बजावला पाहिजे असं आ? तो आहे ना आमचा मूळ मंत्र त्याच्यामध्ये भारताचे संविधान हेच आपली आम्ही नेहमीच सगळीकडे सांगत आलो जेव्हापासून आम्ही राजकीय जीवनाला सुरुवात केली इथं बसणाऱ्या सर्वच मान्यवरांनी त्यावेळेसपासून ही भूमिका आम्ही प्रकर्षांनी समोर मांडण्याचं काम केलं त्या भूमिकेतनं पुढे जाण्याचं काम केलंय मी एक सांगेन की जरी आम्ही महायुतीच्या बरोबर असलो तरी आम्ही आमची विचारधारा कुठं सोडलेली नाहीये ही बाब पण तितकीच महत्वाची तुम्ही म्हणाल मग मा, पाठीमाग काय झालं पाठीमागेही आपण बघितलं ज्यावेळेस शिवसेनेच्या बरोबर आम्ही अडीच वर्ष सरकार केलं त्यावेळेस शिवसेनेची भूमिका काय हे उभ्या देशाला माहिती उभ्या राज्याला माहिती आहे त्याचा उल्लेख थोडासा प्रफुल्लभाई पटेल साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि तरी तिथं काँग्रेस आणि शिवसेना हे कधी एकत्र येऊ शकणारच नाही म्हणजे सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असताना हे कधी घडलेलंही नव्हतं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे त्यांची भूमिका काय असायची ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे परंतु अलीकडच्या काळामध्ये राजकीय भूमिका अनेक जण तिथली एकंदरीत राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन तुम्ही मग मा देशामध्ये मायावती बघितलं मायावतींचं बघितलं ममता बॅनर्जींचं बघितलं जयललिता आज नाही आहेत परंतु त्यांची भूमिका बदल बघितली चंद्राबाबू नायडू असतील त्याच्यामध्ये नितीश कुमारजी असतील फारूक फारुख अब्दुल्लाजी असतील कित्येक जणांची त्याच्यामध्ये नावं घेता येतील हे आपल्याला प्रकर्षाने या निमित्तानं जाणवेल अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही परंतु सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची श्रद्धा आहे आणि याच भूमिकेतनं राष्ट्राचा विकास राष्ट्राचा विश्वास आणि राष्ट्राची साथ या त्रिसूत्रीसाठी आजची लोकसभा ही महत्वाची आहे असं आम्हाला वाटतं आणि त्या सगळ्या गोष्टी ह्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या आहेत विषद केलेले आहेत ह्याची पण आपण पन? नोंद घ्यावी माझी अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही आता एकंदरीतच सगळीकडे रणदोबाळी चाललेली आहे उन्हा तीव्रता पण आहे रात्री संध्याकाळी बऱ्याचदा हवामान बदलतं अचानक पाऊस पडतोय गारपीट होती नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं त्याही संदर्भामध्ये तिथल्या बाकीच्या ज्या काही गोष्टी करायच्या असतात जरी आम्हाला आचारसंहिता असली तरी संबंधितांनी त्यामध्ये आचारसंहितेचा भंग न होता ज्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे ती काळजी घेण्याच्या बद्दल निश्चितपणे पावलं उचलली गेलेली आहेत याही बाबींचा मी उल्लेख आवर्जून करतो पुन्हा एकदा मी आज मुश्ताबाई अंतुले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अॅडव्होकेट विलासराव नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आपण सगळे उपस्थित राहिल्याबद्दल आपलंही मनापासून स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र कार्यक्रम संपण्यापूर्वी आपले माजी नगरसेवक मुंबईमधले इस्मालभाई मकवाना त्यांचा प्रवेश आदरणीय दादांच्या शुभ हस्ते उपस्थितीमध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब माननीय प्रफुल्ल पटेल साहेब उमान भाई व्हाट्सएप कर चला चला यार। यानंतर पुढे इस्माईल बैठक सर्व बर बर ठीक आहे हा ओके त्यांच्या घरच्या काही अडचणीमुळे ते येऊ शकले नाही पुढे त्यांचा आलेले आलेले अच्छा अच्छा येऊन गेले तरी यानंतर त्यांचा प्रवेश होईल परंतु आज या प्रसंगी या महत्वाच्या कार्यक्रमासाठी समारंभासाठी आदरणीय अजितदादा खास वेळ काढून आले खरंतर तर म्हणजे त्यांना अनेक कार्यक्रम असूनही त्यांनी वेळ काढला त्याबद्दल दादा आम्ही खूप आभारी आहोत मान्य प्रफुल्ल पटेल साहेब मान्य तटकरे साहेब मंचावरील सर्व मान्यवर आपण पत्रकार बंधूंनो रायगडचे प्रमुख कार्यकर्ते नेते मुस्ताक भाई सर्व आपले खूप खूप आभार धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा